आज आम्ही नानेली गावातील सर्व ग्रामस्थ तुळजापूर आणि अक्कलकोटच्या दर्शनासाठी रवाना होत आहोत. माननीय आमदार निलेशजी राणे आणि आमचे जिल्हाध्यक्ष दत्ताजी सामंत, जनसामान्याचं नेतृत्व. साहेबांना एकाच वेळी सांगितलं की साहेब, आम्हाला आमच्या बायकांची इच्छा आहे की आपल्याला तुळजापूर अक्कलकोट दर्शनासाठी जायचं आहे. कारण नीलमताई ज्यावेळी आमच्या गावात आलेल्या, आमच्या घरी आलेल्या, त्यावेळी त्यांना इथल्या बायकांनी शब्द दिला की साहेब निवडून येणारच आणि साहेब निवडून आले. निवडून आल्यानंतर बायकांनी ठरवले की स्वामींच्या कृपेने साहेबांचं सगळं काही नीटनेटकं व्यवस्थित झालेलं आहे, तरी आपण स्वामी आणि आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन तिचं चांगलं फेडूया. यासाठी आज नानेली गावातील सर्व महिला सरपंच वंदना आरेकर यांच्या नेतृत्वाखाली जात आहेत. तर त्यांना स्वामी आणि आई तुळजाभवानीने चांगले आशीर्वाद द्यावून त्यांना सुसज्ज असं दर्शन मिळावं.
प्रयोग हा खूप सुंदर आहे. माझ्या सगळ्या महिलांची इच्छा होती की कुठेतरी बाहेर जायचं, सहसा बायकांना कुठे जायला भेटतच नाही. आमची इच्छा होती आणि दत्त सामंतांच्या कृपेमुळे आजी आमची सगळी इच्छा पूर्ण झाली आणि माझ्या बायका आज त्या दर्शनासाठी जाण्यासाठी ज्या उत्सुक आहेत त्या सगळं त्यांचं क्रेडिट दत्ता सामंत आणि त्यांच्या आमच्या या ग्रुपला जातं आहे असं मला दिसतं. आणि निलेश राणे यांना आम्ही म्हटलेलं की आम्ही जर तुम्ही हे निवडून आलात किंवा जर आमचं साहेब निवडून आले तर आम्ही माझ्या बायकांना घेऊन याला जाऊ म्हणून.
निलेश राणे यांच्या ह्याने ही म्हणजे पिकनिक आम्ही ऑर्गनाईज केली, ती सक्सेस झालेली आहे आणि आता आम्ही त्यासाठी निघालेलो पण आहोत. हे या लाईव्ह ह्याच्यात आम्ही सांगत आहोत. पहिलीच पिकनिक अशी चालली आहे, त्यामुळे महिलांचा उत्साह अति आहे आणि अशाच वारंवार पुन्हा ह्या संकल्पना राबवून अशाच महिलांना बाहेर पडायची संधी मिळत राहून दे. आणि आजची ही संधी म्हणजे लक्षणीयच आहे आमच्यासाठी, त्यामुळे महिलाही अतिउत्साही आहेत. 2 दिवस आणि एक रात्र अशी मंगळवारी रात्री रिटर्न आहोत. त्यामुळे ही पिकनिक 2 दिवसाची असल्यामुळे महिलांनी पण वेळात वेळ काढून प्रतिसाद दिलेला आहे.
पिकनिक आम्ही आज महिलाने एकत्र काढलेली आहे आणि आमच्या सरपंच आणि जिल्हा शिवसेनेचे
दत्ता सामंत,
निलेश राणे आणि दत्ता सामंत यांच्या आशीर्वादाने आम्ही आज सगळी महिला आणि आमच्या सरपंचाने सगळी आम्हाला सगळ्यांना संधी देऊन आम्ही आज पिकनिकला चाललेले आहोत आणि आम्हाला खूप उत्साह आणि पहिलीच पिकनिक आहे देवदर्शनाची. त्या सगळ्यांची व्यवस्थित पिकनिक होऊन आम्ही सगळे एकत्र ग्रुपने जातो, तशी पुन्हा सगळी एकत्र येऊ.
आमदार निलेश सर, त्यानंतर आमच्या गावच्या सरपंच मॅडम यांच्या थ्रू आम्हाला गावातल्या सगळ्या महिलांना देवदर्शनासाठी पहिल्यांदाच आम्ही आमच्या गावातून सगळ्या महिला जात आहोत. त्यांचे आभार, कारण ही संधी आम्हाला त्यांच्यामुळे उपलब्ध झालेली आहे.